श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण दासबोधातील दशक ७वा, समास चौथा, विमल ब्रह्मनिरूपण या समासाचा पाठ करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामींनी विमल ब्रह्म म्हणजेच निष्कलंक, निरपेक्ष, शुद्ध, बुद्ध, मुक्त आणि अव्यक्त ब्रह्माचे स्वरूप उलगडून दाखवले आहे. साधकाला जेव्हा आत्मज्ञान होते तेव्हा ब्रह्माचा खरा अनुभव येतो. त्यावेळी हे ब्रह्म निर्गुण, निराकार, अद्वैत आणि सर्वव्यापी आहे हे स्पष्ट होते, असा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. या समासाचा पाठ आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. दशक ७वा, समास चौथा, विमल ब्रह्मनिरूपण. श्रीराम. ब्रह्मन भाहुनी निर्मळ, पाहता तैसेची पोकळ, अरूप आणि विशाळ, मर्यादे वेगळे श्रीराम. 21 स्वर्गे सप्त पाताळ, मिळोन एक ब्रह्म गोळ, ऐसी अनंत ते निर्मळ, व्यापोनी असे श्रीराम. अनंत ब्रह्मांडा खालते, अनंत ब्रह्मांडा वरुते, तेने विन स्थळ रिते अनुमात्र नाही श्रीराम. जळी स्थळी काष्ठी पाषाणी, ऐसी वदे लोकवाणी, तेने विनरिता प्राणी एकही नाही श्रीराम. जळचरास जैसे जळ, बाह्याभ्यंतरी निखळ, तैसे ब्रह्म हे केवळ जीवमात्रासी श्रीराम. जळा वेगळा ठाव आहे, ब्रह्मा बाहेरी जाता नये, म्हणून उपमान साहे जळाची तया श्रीराम. आकाशा बाहेरी पळो जाता, पुढे आकाशची तत्वता, तैसे तया अनंता अंतची नाही श्रीराम. परिजे अखंड भेटले, सर्वांगास लिगटले, अति निकट परी चोरले, सकळासी जे श्रीराम. तयामध्येची असी जे, परी तयास नेनिजे, उमजे भासे नुमजे, परब्रह्म ते श्रीराम. आकाशामध्ये आभाळ, तेने आकाश वाटे डहुळ, परिते मिथ्या निवळ आकाशची असे श्रीराम. निहार देता आकाशी चक्रे दिसती डोळ्यासी, तैसे दृश्य ज्ञानियांसी मिथ्या रूप श्रीराम. मिथ्याची परी आभासे निद्रिस्तास स्वप्न जैसे, जागा जाहलिया अपैसे बुझो लागे श्रीराम. तैसे आपुलेन अनुभवे ज्ञाने जागृतीसी यावे, मग माईक स्वभावे कळो लागे श्रीराम. आता सोहे कुवाडे जे ब्रह्मांडा पैलीकडे, तेची आता निवाडे उमजो न दावो श्रीराम. ब्रह्म ब्रह्मांडी कालवले पदार्थासी व्यापून ठेले, सर्वांमध्ये विस्तारले अंश मात्रे श्रीराम. ब्रह्मामध्ये सृष्टी भासे, सृष्टीमध्ये ब्रह्म असे, अनुभव घेता आभासे अंश मात्रे श्रीराम. अंश मात्रे सृष्टी भीतरी, बाहेरी मर्यादा कोण करी, सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे श्रीराम. अमृतीमध्ये आकाश सगळे साठवता प्रयास, म्हणून तयाचा अंश बोलिजे तो श्रीराम. ब्रह्म तैसे कालवले परिते नाही हालवले, सर्वांमध्ये परिसंचले संचलेपणे श्रीराम. पंचभूती असे मिश्रित परंतु ते पंचभूतातीत, पंकी आकाशालिप्त असोनि जैसे श्रीराम. ब्रह्मास दृष्टांत न घडे बुझावया देणे घडे, परिदृष्टांती साहित्य पडे विचारिता आकाश श्रीराम. खं ब्रह्मैसी श्रुती गगन सदृशं हे स्मृती, म्हणोनी ब्रह्मास दृष्टांती आकाश घडे श्रीराम. काळी मानसता पितळ मग ते सोनेची केवळ, शून्यत्व नसता निवळ आकाश ब्रह्म श्रीराम. म्हणोनी ब्रह्म जैसे गगन आणि माया जैसा पवन, आडळे परिदर्शन नव्हे त्याचे श्रीराम. शब्दसृष्टीची रचना होत जात क्षण क्षणा, परंतु ते स्थिरावेना वायूच ऐसी श्रीराम. असो ऐसी माया माईक शाश्वत ते ब्रह्म एक, पाहो जाता अनेक व्यापून आहे श्रीराम. पृथ्वीसी भेदून आहे परिते ब्रह्म कठीण नव्हे, दुजी उपमान साहे तया मृदत्वासी श्रीराम. पृथ्वीहुनी मृद जळ, जळाहुनी तो अनळ, अनळाहुनी कोमळ वायो जाणावा श्रीराम. वायोहून ते गगन, अत्यंतची मृद जाण, गगनाहुन मृद पूर्ण, ब्रह्म जाणावे श्रीराम. वज्रास असे भेदिले, परी मृदत्व नाही गेले, उपमे रहित संचले, कठीण ना मृद श्रीराम. पृथ्वीमध्ये व्यापून असे, पृथ्वी नासे ते न नासे, जळ शोषे ते न शोषे, जळी असोनी श्रीराम. तेजी असे परी जळेना, पवनी असे परी चळेना, गगनी असे परी कळेना, परब्रह्म ते श्रीराम. शरीरावघे व्यापले, परी ते नाही आढळले, जवळची दुरावले, नवल कैसे श्रीराम. सन्मुखची चहूकडे, तयामध्ये पाहणे घडे, बाह्याभ्यंतरी रोकडे, सिद्धची आहे श्रीराम. तयामध्येची आपण, आपणास बाह्य ते जाण, दृश्या वेगळी खुन, गगनासारिखी श्रीराम. काही नाहीसे वाटले, तेथेची ते कोंदाटले, जैसे न दिसे आपुले, आपणासी धन श्रीराम. जो जो पदार्थ दृष्टी पडे, ते त्या पदार्थाईलीकडे, अनुभव हे कुवाडे उकलावे श्रीराम. मागे पुढे आकाश, पदार्थे विन जो पैस, पृथ्वी विन भकास, एक रूप श्रीराम. जे जे रूप आणि नाम, तो तो नाथिलाची भ्रम, नाम रूपातीत वर्म, अनुभवी जाणे श्रीराम. नभी धुम्राचे डोंगर, उचलती थोर थोर, तैसे दावी उडंबर, मायादेवी श्रीराम. ऐसी माया अशाश्वत, ब्रह्म जाणावे शाश्वत, सर्वा ठाई सदोदित भरले असे श्रीराम. पोथी वाचू जाता पाहे, मातृकामध्येची आहे, नेत्री निघोनी राहे मृदपणे श्रीराम. श्रवणे शब्द ऐकता, मने विचार पाहता, मनास बाह्य तत्वता, परब्रह्म ते श्रीराम. चरणे चालता मार्गी, चरणे चालता मार्गी, जे आडळे सर्वांगी, करे घेता वस्तू लागी, आडवे ब्रह्म श्रीराम. असो इंद्रिये समुदाव, तयामध्ये वर्ते सर्व, जानो जाता मोडे हाव, इंद्रियांची श्रीराम. ते जवळीच असे, पाहो जाता न दिसे, न दिसो न वसे काही एक श्रीराम.
जे अनुभवेची जाणावे सृष्टीचे नि अभावे, आपुलेन स्वानुभवे पाविजे ब्रह्म श्रीराम. ज्ञानदृष्टीचे देखणे चर्मदृष्टी पाहोनेने, अंतर्वृत्तीची एखुने अंतर्वृत्ती साक्ष श्रीराम. जाणे ब्रह्म जाणे माया, जाणे अनुभवाच्या ठाया, ते एक जाणावी तुरिया सर्व साक्षिणी श्रीराम. साक्षत्व वृत्तीचे कारण उन्मनी ते निवृत्ती जाण, जेथे विरे जाणपण विज्ञान ते श्रीराम. जेथे अज्ञान सरे ज्ञान तेही नुरे, विज्ञान वृत्ती मुरे परब्रह्मी श्रीराम. ऐसे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत, योगी जना एकांत अनुभवे जाणावा श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विमल ब्रह्मनिरूपण नाम समास चौथा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.